शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, Suvarna Daily Routine चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. सगळ्यांना शुभ गुरुवार. आज गुरुवारची पूजा आहे. गुरुवारच्या पूजेला मस्त असे गोकर्णीचे असे फुलं आलेले आहेत. बाहेरची नाही आहेत, सगळे झाडांचीच आहेत. तर इकडं मस्त अशा कैऱ्या आणलेल्या होत्या, ताज्या ताज्या फ्रेश कैऱ्या आहेत. तर म्हटलं चला गुळांबा करूयात. गुळांबाची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन तुम्हाला. कोणी अजूनही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की विजिट द्या त्या व्हिडिओला. तर इकडं आम्ही दोघे मायलेकरं खिसत होतो. आयुष मला खूप हेल्प करतो आणि त्यांनी मी छलून देत होते आणि तो खिसत होता. त्याला गुळांबा करायला खायला प्रचंड आवडतं, त्यामुळे त्याचं हेल्प करणं चाललेलं होतं. तर माझं इकडं छलणं चाललेलं तोपर्यंत तो तिकडे खिसत होता आणि त्याला खिसायला खूप आवडतं, त्याच्यामुळे त्याचा हा चाललेला आहे पराक्रम. गुळांबा करून ठेवला, त्याची रेसिपी काही शेअर केलेली नाही आहे, पण दुसरी एक रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर ही आहे हरभऱ्याची सुकलेली भाजी. तर आपल्याला त्याचं इकडे गरगट्टा बनवायचा आहे. तर त्यासाठी मी तर ती हरभऱ्याची भाजी जेव्हा येते ना ताजी ताजी जानेवारी महिन्यामध्ये, तर ती वाळवून सुकवून घरात वर्षभरासाठी साठवणीसाठी ठेवतात. त्याच पद्धतीने ही हरभऱ्याची भाजी आहे. आमच्या ताई आहेत ना, त्यांनी आणलेली होती ही भाजी जिंतीवरून त्यांच्या रानातली. तर ही वाळवून सुकवून सगळी बारीक वगैरे करून दिलेली होती, पण ह्याच्यामध्ये काही काड्या वगैरे शिल्लक होत्या, तर त्या काड्या वगैरे करून साईडला काढल्या आणि मग त्याची पावडर तयार करायला चालू केली होती. कारण की जेव्हा आपण ही भाजी बनवतो ना तेव्हा त्याला जास्त काही शिजवायचं नसतं. ते इकडं मी हातावर चोळून घेते ती भाजी, म्हणजे काड्या कुड्या काय असतील त्या बारीक होतील आणि मोठ्या काड्या आहेत त्या मी बाजूला काढून टाकते. पाहू शकता तुम्ही. भाजी निवडून पाखडून झाल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यासाठी काय इन्ग्रेडियंट लागणार आहे ते पाहूयात. तर हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूणही घेतलेला आहे. तर आपल्याला मिक्सरमधनं किंवा पाट्यावर कसंही तुम्ही वाटून घेऊ शकता. तर मी इकडं मिक्सरमध्ये वाटते आहे. मिक्सरमध्ये लसूण आणि हिरव्या मिरच्या त्याचबरोबर मीठ घालायचं आहे. मिठामुळे बारीक होतं पटकन. तर मला फोडणीसाठी जो लसूण लागणार होता तो थोडासा मी साईडला काढून घेतला आणि बाकीचे सगळे हिरव्या मिरच्या आणि लसूण सगळं टाकलेलं आहे. जेवढा तुम्ही लसूण वापरता तेवढं एकदम टेस्ट छान येते, त्यामुळे जास्त प्रमाणात मी घेतलेलं आहे. आणि हिरवी मिरची ही तर मी जास्त काळ घेतलेली आहे, कारण की पुढे तुम्हाला कळणारच आहे व्हिडिओमध्ये. तर इथं हिरवी मिरची आणि लसूण वाटून झाल्यानंतर मी त्यात कच्चे शेंगदाणे घालत आहे. सगळं वाटण तयार करून झाल्याच्या नंतर ना आपण इकडे ना फोडणी द्यायला चालू करूयात. तर फोडणी देताना मी कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. जिरे वगैरे मी काही आत्ता यूज करत नाही आहे.
तेल टाकून झालं की लगोलगच आपल्याला ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे आणि ठसका उठतो त्याच्यामुळं खिडक्या, दरवाजे, पंखा वगैरे सगळं बंद, सॉरी उघडा, म्हणजे जेणेकरून ठसका उठणार नाही, बाहेर जाईन. आपल्याला इथं जो उरलेला इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये मिरची घालायची नाही आहे, कारण की आपल्याला ह्याच्यातली शेंगाची चटणी जी असते ना ती थोडीशी साईडला काढायची आहे, कारण की जेवताना खाण्यासाठी खरडा पण म्हणू शकता किंवा चटणी पण म्हणू शकता याला. खूप टेस्टी लागते लसूण आणि शेंगदाण्याचा कूट आणि हिरव्या मिरचीचा जो आपण खरडा बनवतो तो, तर एकदम कडक पद्धतीने कडक असा परतून घ्यायचा आहे त्याला, एकदम लूज वगैरे ठेवायचा नाही आहे. एका बाजूला खरडा होतच होता, तर मी तो दुसऱ्या बाजूला तोपर्यंत आहे ना ह्याला जी भाजी आपण चुरली होती हाताने बारीक केली होती त्याला आपण बेसन लावून घेऊ आणि ती भाजीमध्ये एकदम मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान टेस्टी लागते यासाठी.
बेसन लावायचं की ती भाजी मिळून येते
तर बेसन एकदम थोड्या प्रमाणात घ्यायचं, अगदी पोह्याचे चमचे असतात ना ते 1 किंवा 2 चमचे इतकेच घेऊ शकता.
तोपर्यंत
इकडे आपला ठेचा किंवा खरडा आहे ते तयार झालेला आहे. तर ह्यातला काही भाग आहे मी तो काढून घेत आहे चवी तोंडी लावण्यासाठी जेवताना. एका ह्याच्यामध्ये माझे 2 कामं झाले, म्हणजे मिरचीचा शेंगदाण्याची चटणी पण झाली मिरचीच्या आणि दुसरी आपली जी हरभऱ्याची भाजी आहे तीही होणार आहे. तर पाहू शकता इथं मस्त मिरची लाल अशी शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं एकदम भारी परतलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, तुमच्या अकॉर्डिंग घालू शकता घट्ट पातळ कसं लागतंय तसं, कारण की आपण बेसन पीठही घातलेलं आहे त्याच्यामध्ये. शिजलं की ते थोडंसं आळतं किंवा घट्ट होतं, त्यामुळे तुम्ही पाणी तुमच्या सोयीने घालू शकता. त्याचबरोबर ह्या पाण्यामध्ये मी थोडीशी धना पावडर घातलेली आहे, जिरं पावडर, धना पावडर आणि थोडीशी हळद घातलेली आहे. बस एवढंच, एकदम सिंपल असं, काही जास्त इन्ग्रेडियंट नाही आहे त्याच्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान मस्तपैकी उकळी आल्याशिवाय आपल्याला हे जे सारण तयार केलेलं आहे भाजीचं तर ते ह्याच्यामध्ये घालायचं नाही आहे. जर थंड पाण्यामध्ये तुम्ही घालताल तर त्यात बेसन आहे त्यामध्ये गाठीही होऊ शकतील ह्याच्या, तर त्याच्यामुळे पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. ह्या स्टेजला तुम्ही शेंगदाण्याचं कूटही घालू शकता. मी ऑलरेडी शेंगदाणे वाटणामध्ये घातले होते त्यामुळे मी ह्या स्टेजला शेंगदाण्याचा कूट वापरलेला नाही आहे. तर शेंगदाणे मी चटणीमध्येच अगोदर घातलेले होते मोठे मोठे दळून. भाजीला उकळी आलेली आहे, मी त्याच्यामध्ये भाजी सोडून घेते हरभऱ्याची भाजी जी की आपण बेसन मिक्स केलेली होती ती, आणि कंटिन्यू एका हाताने ढवळत राहायचं, गाठी होत नाहीत त्याकरता.
असं काही नव्हतं की घरामध्ये काही भाजीला शिल्लक नव्हतं किंवा काही नव्हतं असं नाही, पण ही भाजी मला स्पेशली आवडते, त्याचबरोबर आईंनाही आवडते आणि म्हटलं चला हेही घरी होते आणि गुरुवारचं काहीतरी स्पेशल बेत करूयात अशा हिशोबाने मी ही भाजी बनवली होती. तसं शेपूची भाजी, पालकाची भाजी, भेंडी, बाकीची गवार वगैरे शिल्लक होती फ्रीजमध्ये, पण ही भाजी बऱ्याच दिवस झालेले केलेली नव्हती, त्यामुळे आज बनवली. तर इकडं मी पॅन ठेवलेला आहे. पॅन कशासाठी ठेवलेला आहे तुम्हाला कळलंच असेल की आपल्याला त्या भाजीला तडका द्यायचा आहे. तर जेव्हा आपण वाटण वाटत होतं हिरव्या मिरचीचं, त्यावेळेस मी लसूण काढून ठेवलं होतं त्यातला. तर आता थोडंसं लसूण टेचून त्याच्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. इकडं जिरं घातलेलं आहे. जे अगोदर फोडणी दिली होती त्याच्यामध्ये जिरं वगैरे काहीच नव्हतं घातलेलं. जिरं तडतडायला लागलं की त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण थोडासा करपून द्यायचा आहे, त्याचा स्मेल एकदम टेस्टी लागतो. फोडणी वगैरे सगळं अगदी झाल्याच्यानंतर न म्हटलं गरमागरम अशी भाकरी करूयात. शॉपमध्ये न आल्याच्यानंतर नाही ना खूप गडबड होते आणि उशीरही होतो स्वयंपाकासाठी. तर मग म्हटलं त्या भाजीबरोबर ती फक्त भाकरी आणि भाकरीच चांगली लागते, त्याच्यामुळे इकडं गरमागरम भाजी टाकते, भाकरी टाकते मी. आज चपात्याचा बेत नाही आहे कारण की भाजी केलेली होती त्याच्यामुळे, आणि संध्याकाळी आम्ही तिघंच होतो, त्याच्यामुळं काय म्हटलं 2-3 भाकरी टाकल्या तरी काही हे नाही. चपाती जर करायची असते तर कणिक मळा, मग त्याला 10-15 मिनटं भिजून द्या वगैरे, वेळ जातोच प्रत्येक गोष्टीसाठी. तर मी तर छानपैकी भाकरी अशी थापून घेतलेले आहे. थोडेसे दिवस झालेले आहेत त्या पिठाला, 8-1 दिवस, त्याच्यामुळे थोडंसं राई जात आहे. गरम पाण्यात मळल्यामुळे तिथं भाकरी करता तरी आली. तर इकडं मस्तपैकी आपली हरभऱ्याची भाजी शिजून तयार आहे आणि वासही खमखमाट सुटलेला आहे याचा वासाचा, सॉरी भाजीचा. एकदम मस्त असं गरगट्टा झालेला आहे आपला हरभऱ्याच्या भाजीचा. तर आता जेवताना आपण पाहूयात काय काय जेवणामध्ये. तर अगोदर ती हरभऱ्याची भाजी वाढून घेतली आहे ताटामध्ये. त्याचबरोबर ती खरडा आहे जो आपण चटणी बनवली होती ते, शिमला मिरची आहे, वडे आहेत ते विकतचे आणलेले आहेत आणि तळलेली मिरची त्याच्यासोबत आली होती. राईस आहे आणि गरमागरम भाकरी आहे. या तुम्ही पण सगळेजण जेवायला. तुम्ही ही रेसिपी ट्राय केली का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.